Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
दबंग डॅशिंग आयुक्त यशवंत डांगे नगरमध्ये दाखल, स्वीकारला पदभार. ब्लॅकमेलर्स, स्वयंघोषित माहिती अधिकार कार्यकर्ते, राजकीय पोळी भाजणारे नेते यांची झाली पळता भुईथोडी. नगर शहराच्या विकासाला चालना देणारा आणि स्वच्छ सर्वेक्षण अभियानात नगरला मानांकन प्राप्त करून देत मोठा निधी नगर शहराला प्राप्त करून देणारा कल्पक अधिकारी आयुक्तपदी यशवंत डांगे यांच्या रूपाने नगरला मिळालाय. नगर शहराच्या विकासाला खीळ बसविणाऱ्या ब्लॅकमेलर्स, स्वयंघोषित माहिती अधिकार कार्यकर्ते, राजकीय पोळी भाजणारे नेते यांना डांगे यांनी नेहमीच बाहेरचा रस्ता दाखवला होता. कोरोना काळात दोन वर्ष ते नगर महापालिकेचे उपायुक्त होते. या काळात त्यांनी अनेक लोकोपयोगी कामे केलीत. मनपाचे अन्नछत्र, नगर औरंगाबाद रोडवर कोविड सेंटर, मोफत लसीकरण केंद्र सुरू केले. त्यामुळे अनेकांचे प्राण वाचले. या काळात कॅन्टोन्मेंट झोन याची काटेकोर अंमलबजावणी यांनी केली. अमरधाम बरोबरच सावेडी येथे तातडीची अंत्यविधीची सोय त्यांनी उपलब्ध करून दिली. त्यामुळे या काळातील अंत्यविधीची मोठी गैरसोय टळली. नंतर आलेल्या स्वच्छ सर्वेक्षण अभियानात त्यांनी नगरला नंबरात आणून मानांकन मिळवून दिले. त्यामुळे बक्षीस रूपाने नगरला मोठा निधी आणि योजना मिळाल्या. या निधीतून नगर शहरातील अनेक सौंदर्यीकरणाचे कामे होऊन विकास कामे मार्गी लागली आहेत. यापूर्वी त्यांनी राहुरी, शिर्डी, फलटण, कराड या ठिकाणी महापालिकेचे मुख्याधिकारी म्हणून काम पाहिले, तर नगरपालिकेला पुरस्कार प्राप्त करून दिले. पिंपरी चिंचवड महानगरपालिका येथे सहाय्यक या पदावर देखील कार्यरत होते. तेथील कामगिरी देखील उल्लेखनीय होती. नगर शहराच्या विकासात मोलाची भर पाडण्यात यशवंत डांगे यांचा मोठा सहभाग आहे आणि नुकतेच त्यांनी आता आपल्या पदाचा पदभार घेतलाय. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
अ, माझे निश्चितपणे या शहराला प्रगतीपथावर नेण्यासाठी सदैव प्रयत्नशील राहील. प्रशासनात गतिमानता आणणे आणि लोकांमध्ये या संस्थेबद्दल जी आपलेपणाची भावना वृद्धिंगत करण्यासाठी निश्चितपणे प्रयत्न करील. इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट आहे त्याला गती देण्याचा निश्चितपणे प्रयत्न करील. धन्यवाद.
आपण अधिकारी आल्या आल्या अधिकाऱ्याची बैठक.
घेतल्यानंतर सर्व विभाग प्रमुखांची मी तातडीने बैठक घेतली आणि बऱ्याचशा जे प्रकल्प होते ऑनगोईंग त्यांचा आढावा घेतला आणि त्या अनुषंगिक सूचना देण्यात आलेल्या आहेत. निश्चितच विकास कामांना गती देण्याचं काम आम्ही येणाऱ्या भविष्यात करणार आहोत.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.